हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत कारल्याची सुकी भाजी आणि रस्सा भाजी. तर ही काळ्या मसाल्यात आपण बनवणार आहोत. तर एकदम टेस्टी अशी ही कारल्याची भाजी जराही कडू होत नाही आणि एकदम टेस्टी अशी लागते. तर लहान मुलंही आवडीने खातील अशा प्रकारात ही भाजी बनते. तर आता यासाठी आपण कोवळी अशी 3 कारली घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर ही 300 ग्राम आहे. तर आता ही आपण कापून घेऊया. तर याचा पुढचा भाग आणि देठ आपण काढून घेऊया आणि आपल्या आवडीप्रमाणे 3 किंवा 2 भाग केले तरी चालेल, पण ही कोवळी कारली आणि मोठी आहे त्यामुळे याचे मी 3 भाग केले. तर 3 भाग केल्यानंतर याचा मध्यभागी चीर देऊन ज्या मोठ्या बिया असेल त्या काढून घ्यायच्या आणि कोवळ्या बिया असेल तर अजिबात काढायच्या नाही. कारल्याच्या टोकाकडच्या भागाकडे ज्या निब्बर बिया होत्या त्या मी काढून घेतलेल्या आहे आणि कोवळ्या बिया तशाच ठेवल्या. तर आता सगळे कारले असे मध्यभागी 3 भागात कापून घेतले आणि मध्यभागी चीर देऊन यातल्या मोठ्या बिया काढून घेतल्या आणि कोवळ्या बिया तशाच ठेवल्या. तर बघू शकता मी एक तुम्हाला काढून दाखवते. तर अशा ज्या बिया आहेत त्या काढून घेतल्या. तर इथे सगळे कारले कापून झालेले आहे. आता हे एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया आणि आता हे आपल्याला अर्धा तासासाठी हळद आणि मीठ लावून पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. जर तुम्हाला शिजवून घ्यायचे असेल तरी चालेल, पण मी भिजत ठेवते. तर आता यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. तर मी 2 मोठे कांदे घेतले. तर कांद्यांना मध्यभागी अशा चिरा देऊन घेतल्या आणि आता ह्या आपण गॅसवर भाजून घेऊया. आणि त्यासोबत मी एक लसणाची कांडी पण घेतलेली आहे, ती पण आपण भाजूनच घेणार आहोत. तर कांदा आणि लसूण छान भाजून झाल्यानंतर थंड होण्यासाठी ठेवायचं आणि इथे 15 ते 20 मिनटं कारले भिजत घातल्यानंतर आता हे अर्धे कारले आपण काढून घेणार आहोत, कारण हे सगळेच कारले आपल्याला शिजवायचे नाही, बाकीचे आपण तसेच ठेवणार आहोत. तर मी 4 फोडी कारल्याच्या शिजत घातलेल्या आहे आणि या शिजेपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तव्यामध्ये मी तेल घालून घेतले. तेल घातल्यानंतर आता 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या मध्यभागी तोडून तेलामध्ये घालून घ्यायच्या. आता ह्या आपल्याला चांगल्या डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या. त्यानंतर अर्धा चमचा मी त्यामध्ये धने घालून घेतले, अर्धा चमचा खसखस घालून घेतले आणि हे आता आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आणि ते थोडे भाजल्यानंतर आपण यामध्ये खोबरं किसलेलं घालून घ्यायचं. तर मी इथे पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे. तर आता हे खोबरं आणि मसाला आपण थोडासा तांबूस रंगाचा होईपर्यंत भाजून घेऊया. तर बघू शकता छानपैकी आपलं खोबरं आणि मिरच्या, धने आणि खसखस भाजून झालेले आहे. आता ही काढून थंड होण्यासाठी ठेवूया. इकडे आपले कारले पण छानपैकी शिजले गेलेले आहे. आता हे आपण निथळत ठेवूया आणि मसाला वाटून घेऊया. तर बघू शकता मसाला आपला छानपैकी तयार झाला आहे. तर आता कांद्याची वरची साल मी काढून घेतली आणि अशाच आपल्याला लसणाची पण साल काढून घ्यायची आहे. तर चला आता आपण याची साल काढून घेऊया. तर बघू शकता छानपैकी लसणाची साल काढून झाली आणि कांदा पण आपला रेडी आहे. तर आता याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अगोदर खोबरं आणि मसाला घेतला, त्यानंतर कांदा घालून घेतला कांद्यानंतर लसूण घातला आणि अद्रकचा तुकडा आणि कोथिंबीर घातली आणि आता याचं मस्त बारीक अशी बारीक आपण पेस्ट करून घेऊया. तर बघू शकता छान पेस्ट झाली. आता यातली अर्धी पेस्ट मी एक साईडला काढून घेतली, कारण आपल्याला फ्राय कारले करायचे आहे. त्यानंतर मीठ घालायचं, चवीनुसार हळद घालायची आणि थोडासा गरम मसाला घालायचा. आता मिक्स करून आपल्याला हे कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर कारल्यातलं पाणी हे पूर्णपणे मी पिळून घेतलेलं आहे आणि मसाला छानपैकी मिक्स केल्यावर आता हा आपल्याला कारल्यामध्ये भरून घ्यायचा. तर सगळे कारले भरून घ्यायचे आणि दाबून भरायचे आहे. व्यवस्थित कारलं भरलं तर मसाला हा बाहेर येत नाही आणि एकदम छानपैकी कारलं फ्राय केलं जातं. तर आता थोडा मसाला उरला होता तर कढईमध्ये तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यावर उरलेला जो एक चमचा मसाला होता तो घालून परतून घ्यायचा. परतून झाल्यावर जे आपण कारले भरून घेतले ते या परतलेल्या मसाल्यामध्ये घालून घ्यायचे आणि याचं पूर्णपणे पाणी आटेपर्यंत आपल्याला जे थोडंफार पाणी आहे ते संपेपर्यंत एकदम छानपैकी आपल्याला हे कारले तळून घ्यायचे. तर बघू शकता छानपैकी आपले कारले फ्राय झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊया, कारण आपल्याला हे पुन्हा एकदा फ्राय करायचे आहे, कारण याची चव इतकी अप्रतिम आणि टेस्टी लागते. तर बघू शकता आता आपले कारले काढून झाले. आता ह्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल अजून घालून घेऊया. तर मी एक चमचा तेल घेतलं, त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालून उरलेला मसाला यामध्ये घालून घेतला आणि छानपैकी परतून घ्यायचा. घरगुती लाल तिखट घालून घेतला आणि थोडासा गरम मसाला घालून घेतलेला आहे. तो मिक्स आहे म्हणून तसा दिसतोय. हळद घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. मसाल्याचं उरलेलं पाणी त्यामध्ये घालून घ्यायचं आणि छानपैकी परतून घ्यायचं. आता याला जास्त ग्रेव्ही न करता आपण एकदम मीडियम असं रपटपीत बनवणार आहोत. तर आता पाणी आपल्या आवडीप्रमाणे घालायचं. त्या अगोदर मसाला छानपैकी शिजवून घ्यायचा. मसाला शिजेपर्यंत आपण जे कच्चे कारले होते ते आपण फ्राय करून घेऊया. तर कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं होतं आणि त्यानंतर यामध्ये कारले घालून घेतले. हे कच्चे कारलेले आहे तर शिजवलेले नाही, कारण आपण कच्च्या कारल्याची भाजी बनवत आहे तर ते कडू होऊ नये म्हणून आपण हे फ्राय करून घेऊया. तर छानपैकी आता कारले आपले फ्राय झालेले आहे आणि सगळीकडून फ्राय झाले. आता आपण हे काढून घेऊया आणि मसाला बघूया. तर मसाला आपला बघू शकता एकदम छानपैकी तेल सुटेपर्यंत शिजलेला आहे. मसाल्यातून तेल अलग झालेलं आहे. आता या मसाल्यामध्ये आपण जे फ्राय करून घेतलेले कारले आहे ते घालून घेऊया. तर मी सगळे कारले यामध्ये घालून घेतले. तर कारले मसाल्यामध्ये घालून झालेले आहे. आता हे चांगले मिक्स करून घेऊया आणि 1 मिनिटासाठी परत आपण या मसाल्यामध्ये हे शिजवून घ्यायचे आहे आणि उरलेलं मसाल्याचं जे पाणी आहे ते घालून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे पाणी घालायचं आहे. तर मी इथे जास्त पातळ भाजी न करता थोडीशी ओलसर म्हणजे रपटपीत करणार आहे, त्यामुळे मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून एक उकळी आल्यानंतर यावर आपण झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं छानपैकी ही भाजी शिजवून घ्यायची. तर 3 ते 4 मिनिटांनी कमी गॅसवर शिजल्यानंतर एकदम टेस्टी अशी ही कच्च्या कारल्याची भाजी तयार झालेली आहे. तर एक आपण बाउलमध्ये काढून घेतली. आता जे आपण फ्राय केलेले कारले होते ते आपण तव्यावर घालून घ्यायचे. तवा अगोदर चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला असे चपटे करून छानपैकी तळून घ्यायचे आहे. आता हे कारले आपण सगळे चपटे करून घेऊया. जेव्हा यातलं पूर्णपणे पाणी नाहीसं होतं आणि मसाला एकदमच टेस्टी लागतो. तर बघू शकता आपण हे फ्राय केले तरी यामध्ये थोडंसं ओलसरपणा आहे. तो ओलसरपणाच आपल्याला घालवण्यासाठी आपण हे तव्यावर असे छानपैकी फ्राय करून घेतो आणि एकदम टेस्टी अशी ही भाजी लागते. ज्यांना कारलं आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील आणि मटणालाही मागे टाकेल अशी ही Karlyachi bhaji आहे. म्हणजे फ्राय केलेले कारले लागतात. तर नक्की एकदा करून बघा. तर आता हे कारले आपण बघू शकता यातलं पूर्णपणे पाणी नाहीसं झालं आणि मसाला हा एकदम छानपैकी फ्राय झालेला आहे. तर आता हे कारले आपले खाण्यासाठी तयार आहे. तर आता हे कापून आपण काढून घेऊया. तर अशा पद्धतीने नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझी रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब करा. तर आपले फ्राय कारले तयार आहे, नक्की एकदा करून बघा.